सर्व अद्रक उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, आज आपल्याकडे नवीन अद्रकचे आले बाजारभाव जाहीर झालेले आहेत. कोणत्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वात जास्त अद्रक पिकाला बाजारभाव भेटला याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, चौदा तारखेचे काही अद्रक बाजारभाव आपल्याकडे आलेले असून पहिली बाजार समिती आहे अकलूज. आवक झाली नऊ क्विंटलची, कमीत कमी भाव भेटला पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला नऊ हजार रुपये, तर सर्वसाधारण भाव भेटला आठ हजार रुपये. यानंतर बाजार समिती अकोला, आवक झाली अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी भाव भेटला तीन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला अकरा हजार रुपये, तर सर्वसाधारण भाव भेटला दहा हजार रुपये. यानंतर बाजार समिती जळगाव, आवक झाली ऐंशी क्विंटलची, कमीत कमी भाव भेटला दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण भाव भेटला चार हजार पाचशे रुपये. यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक झाली बावीस क्विंटलची, कमीत कमी भाव भेटला दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला नऊ हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण भाव भेटला पाच हजार नऊशे रुपये. यानंतर बाजार समिती राहता, तीन क्विंटलची आवक असून कमीत कमी दर भेटला तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला बारा हजार रुपये, तर सर्वसाधारण भाव भेटला नऊ हजार रुपये. यानंतर बाजार समिती श्रीरामपूर, आवक झाली पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी भाव भेटला चार हजार रुपये, जास्तीत जास्त भाव भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण भाव भेटला सहा हजार रुपये. तर मंडळी, हे होते अद्रकचे बाजारभाव. अजून काही नवीन बाजारभाव अपडेट होणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत आहे तर आम्हाला नक्की फॉलो करा. वेगवेगळ्या पिकाचे बाजारभाव तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद.